नमस्कार मित्रांनो, आपण बघतोय टोमॅटोच्या विविध संकरित वाणांची सिरीज, ज्यामध्ये आपण टोमॅटोच्या विविध संकरित वाणांची माहिती बघतोय. या अगोदर आपण हिमसोना, विजेता आणि TO 017 या वाणांची माहिती बघितली आहे. आज बघूयात अथर्व सेमिनास या वाणाची माहिती. तर मित्रांनो, हा आपला प्लॉट आहे ज्यामध्ये आपण स्वतः 1 ते 1.5 एकरामध्ये अथर्व सेमिनास या व्हरायटीची लागवड केलेली आहे. अथर्व सेमिनास या झाडाचे वैशिष्ट्य म्हणजे शक्यतोवर उन्हाळी लागवडीसाठी या वाणाची निवड केली जाते. उन्हामध्ये, चांगल्या उन्हामध्येही तग धरून ठेवण्याची आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न देण्याची क्षमता या वाणाची आहे. लागवडीनंतर फुलधारणा ही 25 ते 30 दिवसानंतर फुल याला लागायला लागतात. तसेच 60 ते 70 दिवसाच्या दरम्यानमध्ये अथर्व या वाणाला टोमॅटोचं फळांची लागण होती, म्हणजे फळ याला लागतात. म्हणजे 60 ते 70 दिवसानंतर आपण आपला पहिला तोडा करू शकतो. फळाबद्दल सांगायचं झालं तर फळ हे अंडाकृती आकाराचं फळ असतं. रंग त्याचा हा गडद चमक लाल अशा पद्धती, चमकदार लाल अशा पद्धतीचा असतो. टणक अशा पद्धतीचं हे फळ असल्यामुळं दूरवर वाहून नेण्यासाठी चांगल्या पद्धतीचा हा टोमॅटो असतो. दूरवर वाहून नेण्यामुळं कोणत्या प्रकारचा खराब किंवा त्याचं नुकसान होत नाही. त्यानंतर या वाणाची लागवड ही शक्यतो उन्हाळी यासाठी ओळखली जाते की उन्हाळ्यामध्ये याला तग धरून ठेवण्याची आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न देण्याची क्षमता या वाणाची आहे. आता लागवडीसाठी याच्या विशेष सूचना अशा की तुम्ही जेव्हा हे रोप नर्सरीतून आणणार आणि तुमच्या शेतामध्ये रोवणार लावणार तर ते रोप कमीत कमी 25 ते 30 दिवसाचं असायला हवं, जेणेकरून ते चांगल्या पद्धतीचं लागलं जाईल आणि चांगल्या पद्धतीची त्याची वाढ होईल. याच्यापेक्षा कमी दिवसाचं जर रोप असेल तर ते खराब होण्याची किंवा ते डॅमेज होण्याची शक्यता जास्त असते, कारण उन्हाचा चटका याला बसू शकतो. त्यानंतर पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीचा झाला पाहिजे, अशा पद्धतीची जमीन असायला हवी. तुम्ही बघू शकता, आम्ही हे पूर्ण जे उतार असलेला हा शेत आहे ज्यामधून पाणी पूर्ण खाली वाहून जातं. जे फळ या झाडाला लागणार आहे त्या फळाचं वजन हे 90 ते 100 ग्रॅम असणार आहे पर फळ, म्हणजे एका टोमॅटोचं वजन हे 90 ते 100 ग्रॅम अशा पद्धतीचं असतं. त्यानंतर तुम्ही जेव्हा ही लागवड करणार तर तुम्ही 4 बाय 1.5 अशा पद्धतीचं तुम्ही बेड असू शकता, म्हणजे 4 या दोन बेडमधलं अंतर 4 फूट असे असेल आणि दोन झाडामधलं अंतर हे 1.5 फूट अशा पद्धतीचं घेण्याची सूचना यामध्ये दिली गेलेली आहे. त्यामुळं जर तुम्ही उन्हाळी लागवडीसाठी एखाद्या टोमॅटोचं वाण निवडणार असाल तर तुम्ही अथर्वला प्रेफरन्स देऊ शकता, कारण कडक उन्हामध्येही चांगली उत्पादकता आणि चांगली तग धरून ठेवण्याची क्षमता या अथर्व वाणामध्ये आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आणखी शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.